नमस्कार. निरूपा मीराला म्हणत असते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, घरातील कामवाली बाई आहेस तू, काही झालं तरी घरातली कामं करायची, कामाच्या पुढे मला काहीही कारणं सांगायची नाही. तेव्हा मीरा निरूपाला म्हणते, जशी तुमची सून देविका आहे तशीच मी तुमची सून आहे. जशी तुम्ही तुमच्या सुनेला वागणूक द्याल तसाच तुम्ही अधिकार मला सुद्धा द्यायला पाहिजे, पण तुम्ही मात्र मला तशी वागणूक देतच नाही. मुळात मी तुम्हाला आवडतच नाही. तुम्ही येता जाता मला टोमणे मारत असता, डबल पनवती म्हणत असता, नाही नाही ते उच्चार काढत असता, तरी सुद्धा मी तुम्हाला काहीच बोलत नाही, निमूटपणे सर्व काही ऐकत असते. पण काल तुमच्या सुनेने जो आगाऊपणा केलाय ना, त्या आगाऊपणाला माझ्याकडून माफी नाही. काल तुमच्या सुनेची हिंमतच कशी झाली बोलायची मुळात की मी घरातली कामं करते, घरातली चार कामं येतात, घरातली जर का चार कामं तुमच्या सुनेला येत असतील ना तर तुम्ही तुमच्या सुनेला सांगा, निरूपा मॅडम तुमचं जेवण बनवायला, बघा तुम्हाला आवडतंय का? तुम्हाला तुमच्यासोबत ही देविका मिरवायला पाहिजे, कारण तिला इंग्लिश फडफड बोलता येतं, पण तुम्हाला जेवण मात्र माझ्या हातचं लागतं, असं का? जर का तुम्हाला एवढीच तुमच्या सुनेची सवय आहे ना तर तिलाच तुमचं जेवण बनवायला सांगा. सुधाकर हे ऐकून खूपच हसायला लागतो आणि मीराला बोलतो, वा मीरा वा, निरूपाला अगदी चोख उत्तर दिलंयस. प्रत्येक वेळेला या निरूपाची हीच बडबड मला ऐकून ऐकून कंटाळा आला, पण आज मात्र या निरूपाचं तोंड तू चांगलंच बंद केलंस. मला खरंच तुझं हे वागणं आवडला. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, बस झालं बाबा, किती दिवस सहन करायचं, किती दिवस प्रत्येक गोष्टीला पाठिंबा द्यायचा, पण आता मात्र कुठे नाही कुठेतरी विषय स्टॉप करायचा होता. म्हणूनच तर मी ठरवलं की काही झालं तरी सुद्धा आज मी बाईसाहेबांना उत्तर देणारच. तेवढ्या तिथे देविका आलेली असते आणि देविका मीराला बोलते, मीरा जास्तच तोंड चालायला लागले तुझं, पण ते तोंड लवकरात लवकर आवरतं घे आणि जेवण बनवायला लाग. तेव्हा मीरा बोलते, नाही बनवणार मी जेवण, यापुढे घरातील कोणतीच कामं मी करणार नाही, यापुढे कोणत्याच घरातल्या कामाला मी हात लावणार नाही. आणि राहिला प्रश्न माझ्या आणि माझ्या नवऱ्याचा किंवा बाबांचा, तर मी त्यांच्यासाठी काय करायचं ते बघेन, पण मी तुमच्या दोघींसाठी मात्र काहीच करणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, वा ग मीरा वा, म्हणे संस्कारी तू, स्वतःच्या सासऱ्यासाठी तू जेवण बनवणार पण सासूसाठी नाही. तेव्हा मीरा बोलते, नक्कीच आवडलं असतं मला माझ्या सासूसाठी जेवण बनवायला, पण त्या लायकीची जर का माझी सासू असती तर.
पण सासूला मात्र माझी अजिबात किंमत नाही. सासू मात्र येता जाता मला टोमणे मारत असते, नाही नाही ते बोलत असते. पण आता मात्र बस झालं. आता मात्र काही झालं तरी सुद्धा मी कोणासाठी जेवण बनवणार नाही. तेवढ्यात निरूपा बोलते, हो एवढी तुझी मजल गेली, एवढं वाईट तू मला बोलतेस. आणि ती तिच्या सनसनीत कानाखाली द्यायला हात उचलते. तेवढ्या सत्या तिथे येतो आणि सत्या निरूपाचा जोरात हात पिरगळतो आणि सत्या निरूपाला बोलतो, बस झाला, बस झालं, खूप ऐकलं, खूप सहन केलं, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तुझी लायकी तुला दाखवून देतो निरूपा. आता तर तू खालीच मीराच्या पायाशीच बसायचं आणि तिची माफी मागायची. आजपर्यंत माझ्या धूमकेतूनी या घरासाठी काय नाही केलं, सगळं केलं, पण तू मात्र तिला अजिबात अजिबात मान देत नाहीस हे माझ्या गोष्ट चांगलीच लक्षात आले. आता काही झालं तरी तू तिची माफी मागायची म्हणजे मागायची. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, मी नाही तुझ्या बायकोची माफी मागणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देतो, माफी मागायला सुद्धा लय मोठं मन लागतं आणि ते मोठं मन माझ्या सासूबाईंकडे नाही, त्यांचं मन ऑलरेडी काळं आहे. तेवढ्यात देविका बोलते, मीरा तोंड सांभाळून बोल, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, हो कळतंय ना. आजपर्यंत ही मीरा खूप शांत होती, आजपर्यंत या मीराने खूप काही सहन केलं, पण आता मात्र नाही. आता मात्र या मीराला मला धडा शिकवावाच लागेल असं वाटायला लागलंय आणि म्हणूनच मी स्वतःला बदलायचं ठरवलं. देविका, तुझ्यासारख्या आणि या निरूपासारख्या बाईला जर का सुधारायचं असेल, त्यांच्या तोडीस तोड वागायचं असेल तर मला असंच वागावं लागणार. तुमची लायकीच मुळात ती आहे आणि तुमची लायकी मी तुम्हाला दाखवून दिली याचा मला अभिमान आहे. तुम्ही माझ्या नवऱ्याला नाही नाही ते बोललात, माझ्या नवऱ्याचा चार चौघात अपमान केलात, 5 रुपयाची फुलं 2 रुपयाची फुलं असं करत मला हिणवलं. आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. आता मात्र मी तुम्हाला तुमची लायकी दाखवणारच. आणि तुमची लायकी हीच आहे की तुम्ही त्या लायकीचेच नाही. आता मात्र तुम्हाला चांगलाच दणका मी देणार. तेव्हा मात्र निरूपा सुधाकररावांना म्हणते, बघितलं का हो, बघितलं या मुलीचा कसा पारा चढलाय तो. पण ए मुली, तू माझ्या घरात राहतेस हे विसरू नकोस. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा तोंड सांभाळ, हे घर त्यांचं सुद्धा आहे. तू असं बोलून त्यांना नेहमी का हिणवत असतेस? तुला हा अधिकार मुळात दिला तरी कुणी? आता बस झाला निरूपा, अति होतंय, त्यापेक्षा मीराची माफी माग आणि विषय संपव. तेव्हा देविका सुधाकरला म्हणते, बाबा अहो असं काय करताय तुम्ही, हिची माफी मागायला सांगताय हिची? तेव्हा सुधाकरराव म्हणतात, देविका तू तर गप्पच बस. काल तू जे काही वागलीस ते खरंच माझ्या मनाविरुद्ध होतं. मला अपेक्षा नव्हती तू असं काही वागशील.
तू असं का वागलीस? बोल ना, तू असं का वागलीस? खरं सांगायचं तर तुला असं वागायची हिंमतच कशी झाली? आता मात्र बस झालं. आता मात्र मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट पार पाडायच्या आहेत. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, आता संपला विषय. निरूपा आणि देविका तुम्ही दोघींनी मिळून तुमचं जेवण बनवत जा, मी बनवणार नाही म्हणजे नाही. आणि तिथून मीरा निघून गेलेली असते. देविकाला मात्र खूपच पश्चाताप झालेला असतो. देविका म्हणते, आता मी काय करू? आता तर मला यांचं जेवण बनवावं लागेल आणि यांचं जेवण मी बनवू तरी कसं? मला तर कळतच नाही की काय करावं ते. पण लवकरात लवकर मला काहीतरी सोक्षमोक्ष काढावंच लागेल, नाहीतर वाट लागली. मला घरात नोकर बनून राहावं लागेल. उगाचच या मीराच्या तोंडाला लागले. जर का लागले नसते तर कदाचित मला या घरातलं जेवण बनवावं लागलं नसतं. आता मात्र नक्कीच मी या घरात नोकर बनूनच राहणार. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने ओरडते, जा जा जा, मी नाही घाबरत तुला. तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. आमच्या दोघींचं जेवण नाही बनवणार काय? नको बनवूस, मला काही फरक पडत नाही, आम्ही दोघी बनवू आणि खाऊ. तेव्हा देविकाला निरूपा विचारते, काय ग तू बनवतेस ना जेवण? असल आपण दोघी किचनमध्ये आणि जेवण बनवूया. तेव्हा मात्र सुधाकरराव देविकाकडे बघून हसतात आणि देविकाला म्हणतात, जा देविका, सासूला तुझ्या मदत कर. तेव्हा देविका चांगलीच गांगरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराचा निर्णय योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.